हरे कृष्णा. श्रीमद भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 1, श्लोक 19. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत नभश्च पृथ्वीं चैव तुमुलोभ्य अनुनादयन. तर ज्यावेळी दुर्योधन आणि पितामहा भीष्म आणि कौरवांचं पूर्ण सैन्य त्यांनी ज्यावेळी शंखनाद केला त्यावेळी त्याचा आवाज भयंकर होता, पण त्याचा कोणताही परिणाम पांडवांवरती किंवा पांडवांच्या सेनेवरती पडला नव्हता. पण ज्यावेळी पांडवांनी शंखनाद केला त्यावेळी तो ध्वनी अतिशय कोलाहलपूर्ण होता. त्या ध्वनीनं पूर्ण आकाश आणि पृथ्वी दुमदुमून गेली होती. आणि शिवाय हृदयानी व्यदारयत, धृतराष्ट्रपुत्रांची हृदय त्याने विदीर्ण झाली होती, तुटून गेली होती. तर हे असं का बरं? कारण पांडवांनी भगवान श्रीकृष्णांची शरण ग्रहण केली होती आणि जो भगवंतांची शरण ग्रहण करतो तो फिअरलेस, भयमुक्त होत असतो. म्हणून भगवंत म्हणतात, सर्वधर्मान परित्यज्य माम एकम शरणं व्रज. एकम. म्हणून जो व्यक्ती भगवंतांची 100% शरण घेतो, he will get the Krishna. पण 50% शरण आहे, 30% शरण आहे, 20%, त्याप्रमाणे भगवंत मग आदान प्रदान करतील. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्य अहम. ज्या पद्धतीने जो व्यक्ती मला शरण येतो तेवढ्या डिग्रीमध्ये भगवंत त्याला रिअलायझेशन देतात. सो जर आपल्याला कृष्ण प्रेम हवा असेल तर 100% भगवंतांना शरण जाणं अनिवार्य आहे. ओके, हरे कृष्णा.